पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आव्हान करत आपल्या लाडक्या बाप्पाला तलासरी हाडलपाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील भक्तांनी अडीच दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला. मनोभावे सेवा केल्यानंतर काल अडीच दिवसाच्या बाप्पाचे नाचत गाजत मिरवणूक काढत डीजेच्या तालावरती गणेश भक्त थिरकताना आपल्याला बघावयास मिळाले. तलासरी हाडळपाडा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांचे बाप्पा बसवण्याचे यंदाचे पहिलेच वर्ष होते. त्या मंडळाने अडीच दिवसाच्या बाप्पाची स्थापना केली होती आणि काल बाप्पाला निरोप देण्यात आला. माजी नगराध्यक्षा तलासरी नगरपंचायत स्मिता वळवी, अध्यक्ष संदीप वळवी, उपाध्यक्ष सुधीर कालांत, सचिव अजय पोंढारी, खजिनदार माह्या पोंढारी, चिटणीस संजय कालात तसेच समस्त गावकरी अडीच दिवसाच्या बाप्पाला निरोप देण्यासाठी एकत्र जमा झाले होते. News police reporter Ashraf Khan, Talasari.